जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाहता वळुनी मागे शुभेच्छा माझी स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखे घडू दे. जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. एकोणीसशे सदोतीस साली भिलवडी सांगली येथून श्री भास्कर चितळे या आजोबांनी सुरू केलेल्या लहानशा दुग्धालयापासून ते चितळे उद्योग समूहाच्या उभारणीत वडील रघुनाथराव, काका राजाभाऊ यांच्याबरोबर तब्बल चव्वेचाळीस वर्षांपेक्षा जास्त कार्यरत असलेले माननीय श्रीकृष्ण रघुनाथराव चितळे साहेब. धडपड म्हणजे नित्य नवीनता, जिवंतपणा आणि रमणीयताही. आज मितीला दरवर्षी तीनशे कोटींची वार्षिक उलाढाल असलेल्या चितळे समूहाची धुरा सांभाळणारे क्षिप्रमंडळी पुणे या नावाजलेल्या संस्थेच्या नियामक मंडळाचे उपाध्यक्ष आणि अशा अनेक संस्थांच्या विविध जबाबदाऱ्या सक्षमतेने पेलत मानव ही महताम धनम ही उक्ती सार्थ ठरविणारे दानशूर, उद्योगी, कुशल नेतृत्व असलेल्या श्रीकृष्ण चितळे यांचे अमृत महोत्सवानिमित्त अभीष्ट चिंतन.